तसं तसं इतकं प्रचंड लीड माझं वाढत गेलं आणि मी अर्ज भरताना एकदा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण माझी चुलती मला ओवाळत होती, आई ओवाळायला नाही आणि बाप पाठीशी नाही याचं दुःख मला होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्या दिवशी शपथ खाल्ली, ज्या पद्धतीनं आपल्या वडिलांनी समर्पित भावनेनं सगळं आयुष्य या लोकांसाठी व्यतीत केलंय त्याच भावनेनं काम मला करावं लागेल, कसलंही चुकीचं काम करणार नाही. त्या दिवशी निर्णय केला आणि आयुष्यभर लोकांसाठी समर्पित भावनेनं जीवन जगायचं हे त्या दिवशी साहेब ठरवून टाकलं. कसल्याही परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि आलेल्या सत्याचा लोभ, आलेल्या सत्तेचा लोभ कसल्याही अपेक्षेशिवाय काही न दाखवता आणि माज न दाखवता काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करण्याचा निर्णय घेतला. तसं तसं इतकं प्रचंड लीड माझं वाढत गेलं आणि मी अर्ज भरताना एकदा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण माझी चुलती मला ओवाळत होती, आई ओवाळायला नाही आणि बाप पाठीशी नाही याचं दुःख मला होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याच्यानंतर जर माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं तर ज्यावेळेला निकाल लागला एवढं प्रचंड ताकद बघितल्यानंतर मला राहवलं नाही. मी माझ्या भावनांना वाट मोकळी करून दिली आणि मी थोडंसं रडलो, कारण एवढं प्रेम कधीच मला मिळालं नव्हतं. त्या दिवशी शपथ खाल्ली, ज्या पद्धतीनं आपल्या वडिलांनी समर्पित भावनेनं सगळं आयुष्य या लोकांसाठी व्यतीत केलंय त्याच भावनेनं काम मला करावं लागेल, कसलंही चुकीचं काम करणार नाही. त्या दिवशी निर्णय केला आणि आयुष्यभर लोकांसाठी समर्पित भावनेनं जीवन जगायचं हे त्या दिवशी साहेब ठरवून टाकलं आणि ती भूमिका घेऊन काम करण्याची जबाबदारी पूर्ण करतोय. कसल्याही परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि आलेल्या सत्याचा लोभ, आलेल्या सत्तेचा लोभ कसल्याही अपेक्षेशिवाय काही न दाखवता आणि माज न दाखवता काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करण्याचा निर्णय घेतला. पहिलं काम काय केलं असेल साहेब, मला मानधन आहे, प्रत्येक आमदाराला मानधन असतं. तुम्हाला पटणार नाही एवढं मला पगार आहे महिन्याला. तुम्ही म्हणाल बरं आहे, आमदारच्या आमदारांनी परत पगार पण चालू आहे आणि बारका पगार नाही, 2 लाख रुपये पगार आहे. सगळ्यांना वाटतं 2 लाख म्हणजे ते अनेकदा आमदारांच्या वरती त्याच्यावरती बातम्या येतात, सोशल मीडियावर तर आम्हाला इतक्या शिव्या असतात, 2 लाख पगार घेताय, असं करताय, तसं करताय. आता हे बोलायला सोपं आहे. माझ्या गाडीचं महिन्याला 10,000 किलोमीटर रनिंग होतं, एवढं फिरतो मी 10,000 किलोमीटर महिन्याला. 10 ॲव्हरेज जर माझ्या गाडीने धरलं तर ते 2 लाख मला डिझेलला पुरत.
पण त्या अपेक्षेने मी त्या ठिकाणी काम करत नाही. ज्या दिवशी माझा पहिला पगार जमा झाला त्या दिवशी नितीन राजे मी निर्णय केला की हा पगार कोणामुळे चालू झाला आहे, हा पगार मला सामान्य माणसांच्यामुळे चालू झाला. ते पगाराचे पैसे सामान्य माणसांनाच जातील. मी त्या दिवशी निर्णय केला आणि त्या पगारातले पैसे पहिल्या दिवशी ह्या तालुक्यातल्या आणि आटपाडी तालुक्यातल्या 2 मुलींना, ज्या मुली अत्यंत गरीब घरातल्या आहेत पण मेरिटवरती ज्यांनी मुलींनी ॲडमिशन MBBS ह्याला मिळवलं, त्या 2 मुलांना मी लॅपटॉप घेऊन देऊन टाकले त्यांच्या पगारातले पैसे. त्याच्यानंतर जेवढे पैसे जमा झाले त्यातले सगळे पैसे, कुणाचं ऑपरेशन करायचं आहे, कुणाला लग्नाला पैसे लागायचे आहेत, ज्याला खरी गरज आहे त्या प्रत्येक मुलाला, त्या प्रत्येक कुणाला माझी माता भगिनी असेल, कुणाला औषधाला पैसे लागणार असतील, ते सगळे पैसे मी त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आहे. ते तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की तुम्ही मी केलेल्या आव्हानाला तुम्ही निर्णय दिला, तुम्ही आज झाडं लावताय, तुमचा खर्च 50,000 रुपये आलाय, त्यातले 25,000 रुपये मी माझ्या त्या पगारातनं तुम्हाला मी चेक पोच करतोय. सगळे पैसे तुम्ही घ्यायचे काही कारण नाही, सगळे तुम्हाला देणार पण नाही, काय तर संस्थेने खर्च केले पाहिजेत. त्यामुळे 25,000 रुपयाचा चेक शाजी चेक तेवढा त्यांना सरपंचांना संस्थेच्या नावानं द्यायचं बरं का, आमच्याकडे रेकॉर्ड आहे त्याचं, त्या संस्थेच्या नावानं 25,000 रुपये चेक द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, झाडं लावण्याच्या बाबतीमध्ये आपण किती सजग आहोत हे जर थोडंसं तपासून बघायला पाहिजे. आज मी आता मी काय आमदार झालोय असं नाही, आता ह्याच्या आधी पंचायत समितीला काम केले, जिल्हा परिषदला 10 वर्ष मी काम केले, फक्त फारच असतो शासकीय योजनांचा व्हिडिओ साहेब तुम्हाला वाईट वाटेल, पण मीच 5 वर्ष त्याच खड्ड्यामध्ये 5 वर्ष झाड लावले. मी काय खोटं तुम्हाला सांगणार नाही. आता थोडं जरा जिओ टॅगिंग वगैरे आल्यामुळं आता कंपल्शन झाल्यामुळे झाडं थोडं लावायला लागली, पण तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्ही मी आपली पिढी आता ह्यातनं हळूहळू बाहेर पडेल, पण पुढच्या पिढीचं काय, तुमच्या घरामध्ये जे नातू आहेत, तुमच्या घरामध्ये ज्या नाते आहेत, त्या मुलांना जर त्यांचं भविष्य जर सुखरूप ठेवायचं असेल तर आपल्याला त्याची काळजी आज घ्यावी लागेल. अर्धा गुंठा ऊस कमी झाला तर अडचण येत नाही. त्या अर्ध्या गुंठ्याच्या ऊसाचे पैसे मी सरपंचांना सांगतो, पतसंस्थेतनं तुमच्या खर्च करून द्या आणि आंब्याची झाडं लावा, कशाची झाडं लावा, पण त्या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीनं आपली मुलं ठेवण्यासाठी आपल्याला एक निर्णय हे दोन मुलं पळतेत का नाही, त्यांचं भविष्य धोक्यात आहे बघा, तुम्हाला पटू द्या का न पटू द्या, त्यासाठी आपल्याला झाडं लावणं खूप महत्वाचं आहे. त्या दोघांच्या घरातल्या आहेत का इथं सगळी झाडं लावायची बरं का यांच्यासाठी.
रघुनाथ आप्पा या ठिकाणी बसले. आप्पा, मी फक्त बोलतोय असं नाही, बीडीओ साहेबांना विचारलं, माझा सतत पाठपुरावा आहे. मी काल माझ्या भावाला सांगितलं, अजिबात ऊस लावायचा नाही. आम्ही काल त्याला म्हणलो, तुला कशातनं पैसे देत मला चंदनात नाही, इथं 3500 झाडं चंदनाचे लावून टाक, परत चोराने पुढे ठेवू देत ना ठेवू देत, पण आता तरी लावू म्हणलं. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, माझ्या शेतातल्या सगळ्या कंपाऊंडला साहेब मी 250 झाडं आंब्याची लावली. मी माझ्यापासून त्या ठिकाणी सुरुवात केली. मी माझ्या कॉलेजवर खूप मोठं झाडांचं प्लांटेशन करतोय. हे सगळं करत असताना परवा दिवशी वनमंत्री महोदयांच्याबरोबर मिटिंग झाली. खंबाळ्यामध्ये जे फॉरेस्टची जागा आहे त्यातली निम्म्यापेक्षा जास्त जागा दुर्दैवानं पुनर्वसनला गेली. मी त्याला काळजीपूर्वक सांगत होतो वन विभागाच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही इथं प्लांटेशन करा, एक ना एक दिवस तुम्ही मोकळी ठेवलेली जागा तुमच्या ताब्यात राहणार नाही. आणि तसंच झालं. वनमंत्री महोदयांच्या पुढे बसून परवा दिवशी आम्ही 22 कोटी रुपये त्या ठिकाणी ऑक्सिजन पार्कला पैसे मंजूर करून आणले आणि येत्या 2 वर्षामध्ये खूप चांगलं ऑक्सिजन पार्क त्या ठिकाणी आपण तयार करतोय, जेणेकरून पुढची पिढी त्या ठिकाणी होण्याचा, सुखरूप होण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. अनन्यसाधारण महत्व आपल्या ठिकाणी झाडाला आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, मिळाला पाहिजे ना. होय म्हणणाऱ्यांची संख्या फार कमी झाली आता. आप्पा, त्या वडाच्या झाडाला आपण आपल्या पाठीमागं, ह्या सगळ्या संस्कृतीच्या पाठीमागं अनन्यसाधारण महत्व आहे. काय तर त्याला कारण आहे, आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याकडे नदी आहे अग्रणी. अग्रणी नदीचा उगम जो आहे तो ज्या उगमस्थान तुम्ही कधी बघितलंय का मला माहित नाही, पण आपल्यामध्ये अगस्ती नगराचे अगस्ती मुनींचं जे मंदिर आहे ना, याचा